Welcome back to our channel. मी भाग्यश्री तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? छानच असाल. तर चला आजचा दिवस कसा आहे तर आपण कंटिन्यू करूयात, बघूयात काय आहे काय नाही, काय होतंय दिवसभरात. तर इकडे दीदी कपड्याला फिटिंग करते. तिने काल थोडीफार काही जी शॉपिंग केली होती तर त्यालाच फिटिंग करायचं काम चालू होतं तिचं. हां, अल्टर करते का? वेदांत सगळ्यांचे पराठे खाऊन झाले. आज दीदीने पराठे बनवले होते, तर आता सगळ्यांचे बाकीच्यांचे खाऊन झाले, मी एकटीच राहिले खायची. तर आता नाश्ता करायचा आहे. नाश्त्याला तर लई उशीर झाला, 11 वाजलेत आज नाश्त्याला. जर फेवरेट काही असेल ना पोह्यांपेक्षा पण त्याच्यापेक्षा पण, तर माझं हे आलू की पराठे बटाट्याची. तर प्लीज पसाऱ्याकडे इग्नोर करा, कारण संडेच्या दिवशी हे सगळं असं चालूच असतं. हां, माझा नाश्ता बनवून झाला ना मग आपण परत भेटू. चला आवरते मी तोपर्यंत.
तर मग मस्त हात ना मस्तच राहा. इथं आई पतंग बनवते, तुम्ही बघू शकता.
कॉन्फिडन्स
इथं स्क्वेअर शेप मारला, थोडासाच मारला, एवढा पण नाही मारला. आणि तिथे कैची, टेप, काड्या आहेत, बिड्या आहेत सगळे.
युट्यूबला
ते पतंग बनवायची ऑफरिंग. आता कापती म्हणजे कट करते. तुम्ही बघू शकता. हे आता
फेविकॉल आहे का?
नाही.
पतंग कैसे बनाए?
फेविकॉल का घे.
हा.
कंपनीतली एकच मैत्रीण होती राव, ती पण जॉब सोडायला लागली माहितीये का?
का?
तिचं नवऱ्याला गावाकडे जॉब लागले, ती चालले गावाकडे. होय, दोघ जण होतो वरच्या डिपार्टमेंट. टेन्शन आलं.
ती मॅडम का?
हा नाही, मुलगी म्हणजे लेडीज, ते मॅडम आहे सगळ्या, पण मुली म्हणलं की आम्ही दोघीच होतो ना.
पहिले ते नाही करत आई, पहिले तसं नाही करत. हा, पहिले स्ट्रेट काढ.
वेदाचं खूप दिवसापासून चाललं होतं की आई पतंग बनवून दे, पतंग बनवून दे. आणि म्हटलं ठीक आहे, विकत आणण्यापेक्षा बनवून दिलेली कधी परवडेल. तर त्याला छान अशी पतंग बनवून दिली आणि ती मला जमली का नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मला पतंग बनवायला जमली की नाही. त्यानंतर जायचं होतं कॅफेत. चला भेटू पुढे. तर श्वेता आणि मी आता कॅफेत जाणार आहे. श्वेता से हाय.
Bye bye.
अंधारात ते दिसतच नाही आता सध्या. तर ठीक आहे, कॅफेत गेल्यावर भेटू आपण.
Bye bye.
तर जायचं होतं नंदकवडीला, पण सगळ्यांनी प्लॅन कॅन्सल केला. मग त्यामुळे म्हटलं की नको आज नको, नेक्स्ट बघूयात कधी जायचं. आणि मग आम्ही आलो कॅफेत. दिवाळीमुळे छान असं डेकोरेशन केलेलं होतं कॅफेला, भारी वाटत होतं. कॅफे फुलोरा एकदा आवर्जून नक्की भेट द्या, खूप छान आहे, शांत आहे. याआधी मी एकदा आलेली आहे इथे, एक दोन वेळेस आलेली आहे.
काहीच करता येत नाही.
तर येऊन नक्की भेट द्या.
विकी कुठे आहे हे कॅफेचं लोकेशन?
आकुर्डी निगडी प्राधिकरण. आकुर्डी निगडी प्राधिकरण. हो या.
ओ सर या. कुठे? इकडे तिकडे जाऊया फोटो काढायला.
आम्ही चाललो आहे.
हा ये तुझा करून.
बस खाली बरोबर तुम्हाला हे झालो.
कुठे बसतेस?
आमचं
इथं बसते का तिकडे बसते?
शेड्यूलच असते.
मला माहिती आहे ना तुझी चाल कशी आहे.
बस.
डोल्या डोल्या. तर म्हटलं कॅफेचं थोडं शूट करावं आणि मग भाऊजींना विचारून परमिशन घेतली, कारण खूप काही कस्टमर नव्हते, थोडेच होते, म्हणून मग शूट घेतलं. छान वाटतं एकंदरीत इथे, एकदम शांतता आहे, लोकेशन भारी आहे. तर मला जर आम्हाला कधी यायचं असेल तर कॅफेत मी नक्की इकडेच येते. खूप छान आहे इथली सर्व्हिस म्हणा किंवा काही छान आहे सगळंच एकंदरीत. तर आम्ही येऊन बसलो होतो, ऑर्डर द्यायची होती.
बस का?
हा बस. आज काय विशेष, कशी काय चक्कर आज?
हा,
चक्कर कस काय विशेष काय?
विशेष आम्ही चाललो होतो शंकराच्या पाया पडायला.
प्लॅन चेंज झाला का अचानक?
ही मधली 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 मधली.
ऐ, आमचं स्नॅप टाकायचं काम चालू असतं.
छोटा आला, मोठा नाही. आमच्या कुठे नाही.
कॅफेला
वर 3 महिने, दोन
5-3 महिने, 3-4 महिने.
दोन वाकडे यायले.
इकडं बघून बोल, कॅमेरा तिथं बघून बोल, इथं नको बघू.
किती गेली तिथे?
आय ह्याच्यावर कॉन्टॅक्ट झाला पाहिजे आय. तू इथं बघितलं ना ते तिरळ दिसतं, इथं बघितल्यावर व्यवस्थित दिसत.
असं माहिती आहे, असं एक गोळा आहे का? माझा अजून लय लांब आहे.
माझ्या बर्थडेला येतात ना?
कधी आहे तुमचा?
ते नाही सांगणार मी.
मी सांग का?
नको सांग.
सांगा ना मग तसं आपण काहीतरी तुम्हाला मग प्लॅनिंग सांगतो मग
पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात
जवळ आलाय आता.
तिचा बर्थडे पुढच्या महिन्यात. इथं नाही करायचा, अबुधाबीला,
हा, तारीख किती आहे?
20 डिसेंबर.
अबुधाबी, हाँगकाँग.
माझ्या बर्थडेला बघा सर, मागा एकदा किती सुंदर
तो तुझा
बस का?
फोटो घ्यायचे का तुझं तिथे?
नको, त्या दिवशी काढलं.
तर पास्ता मागवला होता आम्ही. तिघं चौघं पण जे आहेत ना ते, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला जास्त आवडत नाही, तर मुलांसाठी फक्त जास्त जास्त नाही, मुलांसाठीच मागवला होता.
काय भांडणं करता हे करता का?
तर आम्ही थोडं थोडं टेस्ट केलं त्यातलं, खूप छान टेस्ट होती, भारी लागत होता.
काहीतरी करता बरं का तुम्ही?
तर आलोक वेदाने खाल्ला, त्यांना पण आवडतो. आणि त्यानंतर कॉफी आली, कॉफी पण छान होती.
ब्लॉग महत्वाचा आहे.
हा ना, काय सांगायचं?
ब्लॉक महत्वाचा आहे ना.
दिली डायरेक्ट माझं यात तुला
घे घे ना, लाजू नको.
जा मी सावकाश घे. अशी अशी हे केलं का?
मला देते.
बरं, तुम्ही मला माहिती.
कसली आहे? बघितलं का? त्याला हिला मी दिलं आणि ही उचलून त्याला देते.
सावकाश घे, जीभ भाज नाही तर.
जी भाजलीच पाहिजे ना, जी भाजल्याशिवाय मजा आहे.
देऊ काय हिला द्यावं.
परत येणार. मिक्स करून दे ना.
तू दे म्हणलं.
धर.
असं तर मी व्हिडिओ काढतो असं.
भाग्यश्री.
थांब, थांब, थांब.
फुकून फुकून पिऊ घाल ना.
हात भाजवते का माझा?
काय तुला करशील?
Thank you.
काय काय?
दोघांनी पण गाडी काढून ठेवलं. बाहेर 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 बाहेर.
तर त्यानंतर आम्ही घरी आलो आणि दीदीने छान वरणबट्टी बनवली होती, तर खूप छान टेस्ट होती. तर माझा काहीसा संडे असं गेला, तुमचा संडे कसा गेला मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच एका छान व्हिडिओसोबत नेक्स्ट टाईम परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.